Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
रस्त्यानं पायी जाणाऱ्या तरुणीला अडवून तिच्याशी अश्लील गैरवर्तन करून विनयभंग केल्याची घटना कोंढवा परिसरात घडली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. हा प्रकार मंगळवारी रात्री 8च्या सुमारास महम्मदवाडी येथील एका स्कूलच्या समोर घडलाय. याबाबत 20 वर्षीय तरुणीने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून भारतलाल रामप्रसाद कुलदीप वर्मा याच्यावर IPC 354, 354 अ नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी मंगळवारी रात्री एका स्कूलच्या समोरील रस्त्यावरून पायी जात होती. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी आला आणि थांबला. त्यानं मुलीचं तोंड दाबून जबरदस्तीनं तिच्याशी अश्लील गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला. तसेच तिचे कपडे फाडण्याचा प्रयत्न करून विनयभंग केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.